जय महाराष्ट्र सर्वांना नमस्कार उद्या दिनांक बारा रोजी शिवसेना या पक्षाचा उद्या वाढवाईज मुलाखतीचा कार्यक्रम होणार आहे कारण की बावीस जागा आपल्याला लढवायच्या जा, श्रीगंधा नगरपालिकेवर आणि त्या बावीस जागा निवडून आणून माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी तो आदेश केलेला आहे मनोहर की बावीसच्या बावीस जागा ही शिवसेनेने लढून ह्या शिवसेनेचा भगवा हा श्रीगोंदा नगरपालिकेवर फाडकायचा आहे एकनाथ शिंदेसाहेबांनी सांगितलं आहे की बावीसच्या बावीस जागा लढो मी तुझ्या पाठीमागा आहे म्हणून उद्या ज्याला ही रत्न आहे मनुदादा पोटे हे एक या शहराचा विकास करणारी व्यक्ती आहे मनुदाने आत्तापर्यंत श्रीगोंदा शहरामध्ये विकास केला म्हणून रत्नाची पालक एकनाथ शिंदेसाहेबांनी केली म्हणून एकनाथ दा या शिंदे यांचा मनोदावर एवढा भरोसा आहे की या बावीसच्या बावीस जागा निवडण्याचं काम मनोहरदादा करणार आहे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदेसाहेब सचिनजी जाधव यांचं मार्गदर्शन आहे मनुदादा एकदम असं भक्कम नेतृत्व या शहरामध्ये की मनुदादा बोले आणि दल हाले त्यामुळे माझी एक विनंती आहे वाडवाईज उद्या सकाळी दहा वाजता वाडवाईज रत्नकमल मंगल कार्यालयामध्ये सर्वच्या सर्व उमेदवारांच्या मुलाखती होणार आहेत तरी आपण श्रीवंदा शहराच्या विकासाकरता आणि श्रीवंदा शहराच्या प्रगती करता आणि एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री आहेत त्यांचे साखर त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी आणि भागवा फडकवण्यासाठी आपण शहरातील सर्व माणसं